या भाडोत्री जनता पक्षाचा रोजच शिमगा चालू आहे, त्याच्यामुळे तो काय नाही, जे काय बोंबायचं ते बोंबलू दे त्यांना. तो शिमगा नुसता बोंबलून नाही साजरा करायचा, तर त्या होळीमध्ये हुकुमशाहीची होळी करायची आहे. एक सुद्धा गद्दारीचा कोंब इथे उगवणार नाही. आणि त्याच करता उद्याची जी निवडणूक आहे, भास्करराव तुम्ही बोललात की प्रचाराला येऊ नका, ठीक आहे, तुमचं वचन मी पाळलं, मी प्रचाराला येणार नाही, पण आपल्या विजयाच्या अनंत गीतेंच्या विजयाच्या मिरवणुकीला म्हणण्यापेक्षा सभेला मी येणारच आणि त्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय. घेणार आहात? ठीक आहे, ठरलं? ठीक आहे, बाकी काय बोलायची?
रमजान सुरू झाल्याने शिमगा 2 दिवसाने. शुभेच्छा.
हा नाही, आता एकदा सगळं जुळलं की होणार नाही. आता शिमगा तर काय आता 2 दिवसावरती नाही, तो या भाडोत्री जनता पक्षाचा रोजच शिमगा चालू आहे, त्याच्यामुळे तो काय नाही, जे काय बोंबायचं ते बोंबलू दे त्यांना. आपला शिमगा आता येतोय, तो शिमगा नुसता बोंबलून नाही साजरा करायचा, तर त्या होळीमध्ये हुकुमशाहीची होळी करायची आहे, हुकुमशाहीची होळी. आणि रमजानचा सुद्धा पवित्र महिना सुरू होतोय. अनेक ठिकाणी आता हे वंचितचं काय होणार विचारणारे हे मुस्लिम बांधव आहेत, अनेक ठिकाणी मुस्लिम बांधव सोबत आलेले आहेत. तुम्ही सोबत राहा, बाकी काय करायचं काय व्हायचं ते आपण बघून घेऊ. तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.